मित्रांनो, हा आपला नवीन चॅनल आहे, त्यामुळे या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करून ठेवा. आजची प्रॉपर्टी अतिशय प्राईम लोकेशनला विकण्यासाठी आलेला आहे. पुण्यामधील उंड्री या परिसरामध्ये अतिशय डेव्हलप झालेल्या एरियामध्ये two B H K flat विकण्यासाठी आलेला आहे. हा फ्लॅट तुम्ही पाहू शकता. या बिल्डिंगच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता. अतिशय चांगल्या प्रमाणावरती डेव्हलप झालेला तुम्हाला पाहायला मिळेल. या ठिकाणी फ्लॅटची कॉस्ट काय असणार आहे, फ्लॅट कलेक्टर एन सुद्धा असणार आहे. तर चला बघूया आपण फ्लॅट कसा आहे. मित्रांनो, ही समोरची बिल्डिंग तुम्ही पाहू शकता. मोठी आणि प्रशस्त बिल्डिंग या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. या फ्लॅटसोबत समोरील बिल्डिंग ही उंड्रीमध्ये अतिशय प्राईम लोकेशनला आहे. ही सोसायटी अगदी मोठी आहे. या सोसायटीमध्ये पुष्कळ ॲम्युनिटीज दिलेल्या आहेत. हे बिल्डिंग पाहताल तर तशी भव्य आणि मोठी बिल्डिंग आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ही जी प्रॉपर्टी आहे ही एन ए प्रॉपर्टी आहे, त्याच्यामुळे या फ्लॅटवरती तुम्हाला लोनसुद्धा आरामात होणार आहे. या फ्लॅटसोबत तुम्हाला four wheeler plus two wheeler असं कवर्ड कार पार्किंगसुद्धा मिळणार आहे, ते पण या फ्लॅटसोबत. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला दोन्ही बाजूने या ठिकाणी नेम बोर्ड लावलेले पाहायला मिळतील. या ठिकाणी नेमप्लेट्स आहेत आणि वॉलसुद्धा अतिशय चांगल्या क्वालिटीची डिझाईन टाईल्स या ठिकाणी फिटिंग केलेले तुम्हाला पाहायला मिळतील. समोर एकदम ग्लॉसी लुक असलेल्या दोन लिफ्ट तुम्हाला पाहायला मिळतील. जसं तुम्ही आणखी पुढे जाल तर पुढे गेल्यानंतर तुम्हाला पार्किंगचा जो एरिया आहे, जो पोर्शन आहे तो पाहायला मिळेल. या ठिकाणी मोठं पार्किंग आहे, त्यामुळे तुम्हाला टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्क करायला अडचण येणार नाही. समोर तुम्हाला या ठिकाणी लेटर बॉक्स पाहायला मिळतील आणि वरती गेल्यानंतर मोठा आणि प्रशस्त असा हा फ्लॅट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, जो अतिशय लक्झरियस आहे. फुल फर्निश केलेला हा फ्लॅट या ठिकाणी तुम्हाला मिळतोय अतिशय चांगल्या बजेटमध्ये. मित्रांनो, या फ्लॅटचा जो टोटल एरिया आहे तो खूप मोठा आहे, कारण या ठिकाणी पाहताल ते गणपतीचं सुंदर असं सेपरेट मंदिर आहे आणि याच गणपतीच्या पलीकडे आणखी एक देवघर आहे. म्हणजे देवघरासाठी सुद्धा या ठिकाणी किती स्पेस सोडलेली आहे तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी आणखी एक स्पेस सोडलेली तुम्हाला देवघरासाठी पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा जो फ्लॅट आहे तो जवळजवळ दीड हजार स्क्वेअर फुटाचा फ्लॅट आहे आणि दुसरा जो फ्लॅट येतोय तो फ्लॅट जवळजवळ अकराशे साडे अकराशे स्क्वेअर फुटाचा असणार आहे. या ठिकाणी जसं तुम्ही आतमध्ये जाताल तर हॉलला अटॅच या ठिकाणी मोठी आणि प्रशस्त कवर्ड टेरेस बाल्कनी तुम्हाला वापरण्यासाठी मिळते की या ठिकाणी आरामात तुम्ही एक छानपैकी छोटासा क्रिकेटसुद्धा खेळू शकता. तर एवढी मोठी प्रशस्त अशी बाल्कनी आहे आणि बाल्कनीमधनं तुम्ही व्ह्यू जर पाहताल तर आजूबाजूला सगळ्या बिल्डिंग्स वगैरे पाहायला मिळतील. आणि या ठिकाणी इंग्लिश मिडियम स्कूलसुद्धा आहे. या ठिकाणी बऱ्याचशा काही स्कूल्स आहेत त्या अगदी जवळच्या अंतरावरती आहे आणि सेम इंग्लिश स्कूल आहे, इंग्लिश मिडियम स्कूल आहेत, बऱ्याचशा काही शाळा आहेत, कॉलेजेस आहेत आणि मोठमोठे क्लासेस असतील, मॉल असतील, त्या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत त्या अगदी जवळच्या अंतरावरती, हाकेच्या अंतरावरती आहे. या ठिकाणी पाहताल तर हा फ्लॅट पंधराशे स्क्वेअर फुटाचा एन ए फ्लॅट आहे आणि हा टू बी एच के आहे, त्यामुळे हा luxurious two B H K तुम्ही म्हणू शकता. जो two B H K flat आत्ता येतात ते आठशे साडेआठशे स्क्वेअर फूट बहुतांशी लोक देतात, पण आपल्याकडे जो टू बी एच के आहे तो अकराशे साडे अकराशे स्क्वेअर फूट आणि प्लस पंधराशे स्क्वेअर फुटाचा आहे. या ठिकाणी सुद्धा अतिशय छान असा सेटअप आहे. बाल्कनी तुम्हाला पलीकडे डायरेक्ट बाल्कनी या बेडरूमपर्यंत आलेली पाहायला मिळते. या बाल्कनीच्या समोर या ठिकाणी सुद्धा टॉयलेट बाथरूम तुम्हाला पाहायला मिळेल. हे इंग्लिश कॉमन टॉयलेट बाथरूम आहे जे कॉमन आहे आणि पलीकडे सुद्धा एक टॉयलेट बाथरूम आणखी तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्याच्यासमोर सुद्धा आणखी एक मास्टर बेडरूम सुद्धा आहे. आता आतमध्ये आल्यानंतर आणखी भव्य आणि मोठं प्रशस्त असं मास्टर बेडरूम तुम्हाला पाहायला मिळेल. या बेडरूमला सुद्धा पी ओ पी फॉल सिलिंगचं अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे. ए सी आहे या बेडरूमला अटॅच. या ठिकाणी सुद्धा टॉयलेट बाथरूम तुम्हाला पाहायला मिळेल. हे सुद्धा इंग्लिश कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. मित्रांनो, ही जी प्रॉपर्टी आहे एन ए प्रॉपर्टी, या प्रॉपर्टी लोन करू शकता, पण हा डेमो आहे, लक्षात घ्या. असाच फ्लॅट तुम्हाला मिळणार आहे वरती, पण तो स्क्वेअर फूट कमी असणार आहे, अकराशे साडे अकराशे, आणि त्याची जी कॉस्ट असणार आहे ती जवळजवळ पासष्ट लाख रुपये असणार आहे. याची कॉस्ट जास्त आहे, याची कॉस्ट जास्त आहे. स्क्रीनवरील दिलेल्या नंबरवरती त्वरित तुम्ही संपर्क साधू शकता. फ्लॅट सुंदर आहे. या ठिकाणी तुम्हाला किचन पाहायला मिळेल. किचन अगदी गमतीशीर आहे. या डोरच्या उजव्या बाजूला आतमध्ये हे किचन तुम्हाला पाहायला मिळेल. तर किचन मोठा आणि प्रशस्त आहे. या ठिकाणी अतिशय छान प्रकारे सेटअप पद्धतशीर केलेला तुम्हाला पाहायला मिळेल. तर फ्लॅट सोडू नका, व्हिजिट करा आणि फ्लॅटचे मालक व्हा.